Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर 8 जूनला आपण या बागेला बायोसृष्टी आणि वरून रंगारीचं स्प्रेला दिलं होतं.
बायोसृष्टीनं फुगवण चांगली झाली. फळाला कलर आणि क्वालिटी व्यवस्थित द्या.
15 ते 20 दिवस झालं सलग पाऊस चालू आहे, तरी सुद्धा आपल्या ह्या फळाची शायनिंग एकदम व्यवस्थित आहे.
सलग पाऊस चालू व्यवस्थित. आणि रंगारीमुळे फळासनी कलर व्यवस्थित पाहिजे ना असा आला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Rama Agrotechच्या माध्यमातून <clears throat> Suraj Thorat सम्यक एंटरप्राइजेसच्या माध्यमातून या बागेला आपण संपूर्ण Rama Agrotechचे शेड्यूल म्हणजे सुरुवातीपासून आपण प्रोडक्ट वापरले होते या बागेवरती. आज 8 जूनला आपण या बागेला बायोसृष्टी ड्रिपमधून आणि वरून रंगारीचा स्प्रे घेण्यासाठी आपण दिलेलं होतं. तर आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांकडनं या प्लॉटला काय रिझल्ट आला तो.
येस.
या
नमस्कार.
नमस्कार, तुमची शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी नानासाहेब सुदाम शिंदे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर 8 जूनला आपण या बागेला बायोसृष्टी आणि वरून रंगारीचं स्प्रेला दिलं होतं, तर आपण शूटिंग पण आहे.
हो,
तर बायोसृष्टीचा काय रिझल्ट आला तुम्हाला? बायो खालून
बायोसृष्टीनं फुगवण चांगली झाली आणि रंगारीनं फळाला कलर आणि क्वालिटी व्यवस्थित फरक आहे, क्वालिटी आहे.
फुगवण जे क्वालिटी आहे, तर आपण शेतकरी बांधवांना बघतोय तर ह्या भागामध्ये सलग मला वाटते 15 ते 20 दिवस झालं सलग पाऊस चालू आहे, तरी सुद्धा आपल्या ह्या फळाची शायनिंग एकदम व्यवस्थित आहे.
सलग पाऊस चालू व्यवस्थित.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जी झाडाची कॅनोपी म्हणतो आपण, हार्वेस्टिंग चालू आहे तरी सुद्धा झाडाची कॅनोपी आहे अशी आहे. चला तर आपण या बागेमध्ये प्रत्यक्षात जाऊन बघूया.
चक्कर.
ज्याप्रमाणे ठरवलं होतं त्या पद्धतीने आपल्या बागेचे सध्या म्हणजे जेवढा आपण माल अपेक्षित होता तेवढा माल आपला पूर्ण निघलेला आहे.
तेवढं निघलेलं आहे, निघलेलं आहे, निघलेलं आहे.
म्हणजे जेवढं ठरवलं त्या सारख्याप्रमाणे झालेलं आहे पूर्ण शेड्यूल. आणि आपण यावर्षी जेवढं अपेक्षा केली होती, ज्या म्हणजे प्रत्येक झाडाच्या फळा किती असावं, तर ते आपण आज घेतोय. हा पहिलाच भार आहे. पहिलं वर्ष म्हणजे झाडं आपली त्या पद्धतीने जसं आपण म्हणतो लहान बाळ जसं मोठं होतं त्या पद्धतीने आपण या झाडाचं संगोपन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा रोगाचा प्रादुर्भाव म्हणजे एकही टक्का. या बागेचं आता म्हणजे हार्वेस्टिंग तर आता होत म्हणजे अंतिम टप्प्यात आहे. तर किती अंदाजे किती कॅरेट म्हणजे कॅरेट किती निघलेत आता?
आतापर्यंत 70 कॅरेटनं निघलेले आहेत.
70 कॅरेट निघलेत. आणि टोटली सगळा माल आपला याच साईजचा आहे.
या साईज आहे.
हां, म्हणजे डाग नाही फळाला आणि खूप म्हणजे जबरदस्त रिझल्ट. आणि संपूर्ण शेड्यूल हे पहिल्या सुरुवातीपासून आपण ह्या बागेला रामा ॲग्रोटेकचे वापरलेलं आहे. हा किती झाडांचा प्लॉट आहे?
हा 350 झाडाचा प्लॉट आहे.
350 झाडांचा. 350 झाडामध्ये आतापर्यंत हार्वेस्टिंग केलेला 70 कॅरेट आहेत.
70 कॅरेट आहेत
म्हणजे अजून एक दोन तर निघतील.
निघणे.
म्हणजे 70 आपण ॲव्हरेज इन अँड ॲव्हरेज 70 कॅरेट आपण पकडू. पहिल्याच वर्षाचा भार आहे.
आणि पाठीमागं बी अजून 20% माल आहे आता.
म्हणजे अजून पाठीमागे पण 20% माल राहिलेला आहे, म्हणजे आपण तो पुढच्या टप्प्यात
हां, राहिलेला आहे. जवळजवळ सगळे टोटल आपल्याला ह्या बागेतून 100 कॅरेट माल पहिल्याच वर्षाला निघू शकतो.
साथीनं कसं काय विषय झाला काय?
रामा ॲग्रोटेकच्या साथीनं भरपूर साथ मिळाली आम्हाला की प्रत्येक औषधाचा आम्हाला रिझल्ट मिळाला आणि बायोसृष्टीनं फुगवण झाली, बायोसमृद्धीनं झाडाची कॅनॉपी राहिली, पुन्हा निमकरंजनं पानाची चकाकी व्यवस्थित राहिली किंवा रोगाची जाणवलं नाही रोग की फळावर झाडांवर.
फळाची.
आणि रंगारीमुळे फळासनी कलर व्यवस्थित पाहिजे ना असा आला, त्याच्यामुळं आम्ही पूर्ण औषधावर समाधानी आहे.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं नाना, ह्या डाळिंबातला तुम्हाला जुना काय अनुभव आहे का?
काही नाही, पहिल्यांदाच म्हणजे.
बरं बरं. शेतकरी बांधवांनो, रामा ॲग्रोटेकची खंबीर साथ आणि शेतकऱ्यांची म्हणजे आमच्या नानासाहेब शिंदे यांची मेहनत या जिद्दीला खरंच सलाम आहे. म्हणजे जबरदस्त पहिल्याच वर्षी पहिल्याच बहाराला आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून जबरदस्त असा आपण इथे रिझल्ट घेतलेला आहे.
खर्चाचं नियोजन केलं तर आतापर्यंत खर्च किती झाला त्यांना विचारा तुम्ही.
हां, तर रामा ॲग्रोटेकचं आपण जो काय आपण सुरुवातीपासून शेड्यूल वापरलंय तर खर्चामध्ये तुम्हाला म्हणजे काय वाटतं, खर्च रासायनिकपेक्षा वॉटर सोल्युबलपेक्षा आपला खर्च कमी आहे का जास्त आहे?
नाही, व्यवस्थित खर्च आहे, जास्त खर्च नाही असा.
खर्च नाही
आणि आतापर्यंत 60-65 हजार रुपये खर्च झाला पहिल्यापासून, छाटणीपासून.
म्हणजे त्यात इतरही बाकीच्या पण फवारण्या, बुरशीनाशक वगैरे,
इतर आहे खर्च, छाटणी आहे, बुरशीनाशक आहेत किंवा पेपर लावलेले होते
हा सर्व खर्च
हां, हां, मिनिमम रामा
पूर्ण. 20-25 हजार रुपये खर्च असेल रामा ॲग्रोटेकचा मिनिमम खर्च पूर्ण सुरुवातीपासून
म्हणजे आतापर्यंत हे जे उत्पन्न काढलं आहे, हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन 20,000 रुपयावरती सगळं उत्पन्न काढलं आहे 350 झाडांचं.
उत्पन्न. हां हां रामा ॲग्रोटेकचा आतापर्यंत जवळजवळ 20,000 रुपये खर्च झालेला आहे आणि त्या 20,000त आमची पूर्ण बाग निघलेली आहे, हार्वेस्टिंग झालेली आहे.
म्हणजे ह्या म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पन्नावर तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी.
म्हणजे इथून पुढेही तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना बी असंच रामा ॲग्रोटेकचं प्रोजेक्ट वापरावं आणि त्याचा अनुभव घ्यावा.
म्हणजे
खर्च कमी होतो आणि व्यवस्थित साथ मिळते, त्यामुळं रामा ॲग्रोटेकचे वापर जरूर शेतकऱ्यांनी करावा.
कारण आपण सध्या बघतोय की म्हणजे तेल्या या रोगाचा भरमसाठ म्हणजे प्रसार होतोय, तर आपल्या बागेमध्ये कुठं तेलकट जाणवलं का?
नाही, तेलकट नाही, कुठं काही नाही, खोजवा नाही किंवा पेनहोल बोरर नाही, काही 1% सुद्धा इतर रोग झाडावर नाही.
म्हणजे 1% बी नाही. म्हणजे झाडाची रोग प्रतिकारशक्ती वाढते यातून आपल्याला दिसते.
व्यवस्थित.
म्हणजे झाडांचे केनोपी म्हणताय तुम्ही, म्हणजे प्रतिकारशक्ती पण झाडाची खूप वाढलेली आहे.
हो हो, 100% रिझल्ट आहे.
ह्याच्यातून म्हणजे आता जे तुम्हाला म्हणजे उत्पन्न भेटतंय त्याच्यावरती समाधान आहे का? काय वाटतं म्हणजे उत्पन्न बघून किंवा हे?
हो हो, समाधानी आहे. का तर आम्हाला पहिला पहिला अनुभवच नव्हता आणि जेवढं आम्ही केलं आहे आमच्या अनुभवानं तर आम्हाला योग्य वाटतं की बाबा आम्ही केलेलं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहे.
हां, तुम्ही याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाची साथ घेतली, त्यांनी साथ कशी दिली तुम्हाला, म्हणजे तुमची झाडं वगैरे पिकवायला?
हो, त्यांना व्यवस्थित साथ दिली. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आम्ही बोलवलं त्यावेळेस त्यांना हजर राहून आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं आणि योग्य औषधाचं नियोजन करून आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं.
इथून पुढं नियोजन कसं असेल तुमचं बागेचं आता सुरुवातीपासून?
आता इथून पुढे बागेचं आता सर्व्हिसिंग छाटणी करून रामा ॲग्रोटेकच्या सहकार्यानेच इथून पुढे पुढचं बागेचं कामकाज करणार.
एकंदरीत रामा ॲग्रोटेकच्या साथीने आणि शेतकऱ्यांच्या जिद्दीने आणि मेहनतीनं तर ह्या आपण प्लॉटचा आपण चांगला म्हणजे व्यवस्थित सुरुवातीपासून ट्रीटमेंट चांगलं केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण बळीराजा म्हणजे आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, तो शेतकरी तो राजा, तर त्यांचा आपण सत्कार हा झालाच पाहिजे. तर आपण नानासाहेब शिंदे यांचा आपण रामा ॲग्रोटेक परिवाराकडनं आपण सत्कार करूया.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या बागेचं आपण आज हार्वेस्टिंग झालेलं आहे पहिल्या बहाराचं. तर दुसऱ्या बहाराला सुद्धा आपण भेटणार आहोत याच प्लॉटवरती. सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकच्या प्रत्येक शेड्यूलप्रमाणे आपण या बागेवरती भेटणार आहोत.
हां.
धन्यवाद. तर या अशा रिझल्टसाठी आपल्याला रिझल्ट घ्यायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही अशाच पद्धतीचा रिझल्ट आपल्याही बागेमध्ये घेऊ शकता. तर या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधावा. सम्यक एंटरप्राइजेस, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. रामकृष्ण हरी.